आशुतोष, नमस्कार.
नमस्कार.
पुण्यात दोन मुक्काम का? म्हणजे पुणे फार महत्त्वाचं शहर आहे म्हणून का काय? पुण्यात दोन पालखीचे मुक्काम का?
दोन कारणं माझ्या दृष्टीने आहे. त्यातलं पहिलं कारण मी काल बोलता बोलता बोलून गेलो की थोडी वाटचालीचं अंतर जास्त आहे.
हो.
सगळ्याच लोकांना पहिला दिवस असल्यामुळं तेवढं सोसलच असं नाही, म्हणून पुण्यात दोन मुक्काम आहे, एक भाग. आणि दुसरं असं की या रस्त्यानं तसं सगळ्यात महानगर आहे, आजच्या परिभाषेत महानगर म्हणून, पण जुन्या काळात सुद्धा ते मोठं शहर आहे.
बरोबर.
या रस्त्यात लोकांना लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत मग सगळ्या प्रकारच्या आहेत, आज असो किंवा काल असो. काल असतील तर बैलगाड्या असतील, त्या बैलगाड्याची काही कामं आहेत, तर इथं मिळणारे लोक विपुल आहेत, त्याचे काम करणारे लोक आहेत, बैलगाडी म्हणतो मी.
बरोबर.
दुसरं पालतंबू आहेत, याच्या दुरुस्तीचं काही काम असेल तर त्यालाही करणारे लोक आहेत.
बरोबर.
मेखा पाहिजेत, काठ्या पाहिजेत, पालाचे काही फाटलं आहे, शिवायचं आहे, आणि असणाऱ्या समाजाला 15 दिवस चालत जायचं आहे, तर त्यांना लागणारा जो शिधा आहे, आपला आपला पाहिजे, तो भरून घेण्यासाठी पुण्यासारखं साधन, मोठं गाव हे या अर्थाने ज्या त्या पुढच्या गावातही मिळू शकतं, आज मिळेल पण काल मिळत होतंच असं नाही म्हणता येणार, कारण फार लहान गावं होती त्यावेळेस.
असं नाही.
सासवड आहे, निरा आहे, लोणंद आहे, ही लहानशी गाव आहे.
हो. जेजुरी.
एवढ्या समाजाला पटकन उपलब्धता होईल असा भाग त्यावेळेस नसेल, म्हणून पुण्यात दोन मुक्काम म्हणजे दमणुकीचे श्रम कमी व्हावेत आणि
काही लागणाऱ्या वस्तू बिस्तू गेल्या.
लागणाऱ्या वस्तूही. आणि अजून एक विचार मला आता स्फुरतो की कदाचित त्या काळी तिथिक्षय वृद्धीचा विचार करून सुद्धा समजा एखाद दिवस मधी पुढं कमी जास्त झाला, आता ते एकदम शेड्यूल बसल्यामुळं वाटत नाही, तर तो मुक्काम आपल्याला इथं ॲडजस्ट करता येईल हा पण विचार केला असावा. सासवड पुणे हे दोन मुक्कामाचे आहेत, त्यामुळं जर एखादा दिवस एकदमच क्षय आला
म्हणजे हा बफर ठेवला आहे. तिथी म्हणजे आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार क्षय किंवा वृद्धी झाली तर त्याच्या ॲडजस्टमेंटची ही सोय.
तर त्यात असावं. हां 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 हां,
दुसरा आशुतोष, माझ्या मनात एक म्हणजे असा विचार येतो की आता आपण 21व्या शतकात आहोत, आपण चंद्रावर मंगळावर कुठं कुठं चाललो आहोत आणि सगळी दळणवळणाची इतकी अत्याधुनिक साधनं असताना आपण एवढं 200-250 किलोमीटर 18 दिवस चालायचं काय कारण आहे?
अगदी खरं. होय होय होय,
गाडीत बसलं, आलं, दर्शन घेतलं आणि गेलं, असं केलं तर काय होईल?
अगदी मर्मातला प्रश्न विचारल्यासारखा आहे. आणि ह्याचं उत्तर माझ्याऐवजी वेगळ्या परिभाषेत मामा दांडेकरांनी, ज्यांनी वारकरी शिक्षण संस्थेचा पाया भक्कम केला आणि महाराष्ट्रभर वारकरी संप्रदाय जो दिसतोय त्यात त्यांचं योगदान सिंहाचं आहे असं म्हणता येईल.
होय. सोनू मामा. बरोबर.
आणि दुसऱ्या अर्थानं हे झालं वारकरी म्हणून, पण मामा हे फिलॉसॉफीचे प्रिन्सिपॉल होते.
हो, तत्वज्ञानाचं बरोबर.
पुण्यातल्या प्रतिथयश डेक्कन कॉलेजला ते फिलॉसॉफीचे प्रिन्सिपॉल म्हणून काम करत होते.
हो हो.
हाच प्रश्न तत्कालीन विद्वानांनी मामांना विचारला की सोनू मामा, तुम्ही प्रोफेसर आहात, लोकांना ज्ञानाचे धडे देता, आणि असं 18 दिवस चालत जायचं हे वेडेपणा आहे, शुद्ध वेडेपणा आहे, कालापुय आहे, किंवा एखाद्या माणसाच्या शक्तीचा अंत पाहणं आहे.
बरोबर.
हे मला बरं वाटत नाही. तुम्ही कसं काय असं करता? तुम्ही असून बरं बाकीचे अनपढ, अडाणी, अशिक्षित वारकरी ज्याला म्हणतोय आम्ही, ते करतील ठीक आहे, तुम्ही जाणे असून हे का करता? तेव्हा मामाने दिलेलं जे उत्तर आहे ते मार्मिक आहे.
हां.
त्यांनी दिलेलं उत्तर असं आहे की ते म्हणले, तुम्ही कधी आपल्या परिसरात, गावात कुठेही असू, कधी लोहाराच्या भट्टीपाशी, भात्यापाशी, त्याच्या घरापाशी गेलाय का? ते म्हणले हो गेलोय. काय करतो लोहार? ते म्हणले लोहार शस्त्र बनवतो, तयार करतो, किंवा जुने लोक काही आले आणि हे माझं जरा बोळ झाले, छिन्नी बोळ झाली आहे, हे माझं खुरप कोयता बोळ झाला, याला जरा शेवटून द्या म्हणतो. मग शेवटणे, मग शेवटणे म्हणजे काय, तर तो लोहार ती जी काही छिन्नी असेल, कोयता असेल, तो अग्नीत ठेवतो.
शेवटणे असा शब्द आहे.
इकडं भाता त्याची बायको ओढत असती आणि अग्नीनं ते लालबुंद रसरशीत होतं, ते बोळ झालेलं असतं.
बरोबर.
जेव्हा ते बाहेर काढतो तेव्हा त्याला पुन्हा हातोड्यानं बडवतो आणि त्याला पहिला धारदार आकार देतो. <clears throat> म्हणजे ती बोळ झालेली छिन्नी पुन्हा कार्यान्वित करायचं काम करतो. मामांनी त्याचं उदाहरण दिलं, त्यांना त्या विद्वानाला कळलं नाही. मामा म्हणले वर्षभर हिंडून फिरून आमची बुद्धी, आमचं शरीर किंवा आमची बोळ झालेलं असतं, हे 18 दिवसाच्या माऊलीच्या सहवासानं, 18 दिवसाच्या भजनानं, 18 दिवसाच्या भगवंताच्या ओढीनं ही आमची छिन्नी बोळ झालेली पुन्हा शेवटून टाकतो, त्याच्यावर लोखंडाचा आलेला गंज झटकून टाकतो आणि पुन्हा ती कारी करणं म्हणजे त्याला धारदार करण्याचं काम करण्यासाठी 18 दिवस घालवतो. म्हणजे तुमचं जे आत्ताच्या प्रश्नाचं उत्तर आहे मी नाही, मामाने दिलेलं आहे.
मग बरोबर.
<laughs>
म्हणजे ती जी आपली आत्मिक शक्ती असती तिला पुन्हा संजीवनी देण्याचा हा प्रयत्न आहे. मला चैतन्य महाराज या संदर्भात एकदा असं लिहिलं होतं त्यांनी, ते आठवतंय आत्ता.
हो हो,
आपण साध्य आणि साधन म्हणजे वारी किंवा हा प्रवास हे साधन आणि अंतिमतः साध्य श्री पांडुरंगाचं दर्शन.
भगवंताची प्राप्ती
पण काही साधनं अशी असतात की त्याचं सौंदर्य इतकं असतं की आपल्याला अंतिमतः साध्य काय याचाच विसर पडतो. इतका काही लोकांना त्या वारीत आनंद येतो.
खरं आहे.
अनेक लोकांचे वेगवेगळे त्याच्याबद्दल मतं आहेत. वारकरी चालतात म्हणजे काय करतात, म्हणजे चालताना एखाद्या वारकऱ्याच्या मनात काय भावना असतात
त्याची भावना जी आहे ते एखादं लहान लेकरू आईला भेटायला जातं तीच भावना आहे, बाकी काही नाही.
त्या ओढीने, बरोबर.
मी माझ्या बापाला, मी माझ्या आईला भेटायला चाललो,
त्यामुळं आईला भेटायला चाललोय, त्यामुळे हे क्लेश आणि हे हा विषयच येत नाही.
काही काही त्याला वाटतच नाही.
आईला भेटायला जाताना कुणाला क्लेश होण्याचा काही कारण.
आईला काय कसले क्लेश आले त्यात, आईला भेटण्यात कसले आले क्लेश, तीच भावना आहे. आणि चैतन्य महाराज जे म्हणाले तेही खरंच आहे एका परिभाषेत, की साध्य परमात्मा आहे, पण हे साधनच असं आहे की म्हणजे इथं ज्ञान गिळोनी गा गोविंद हे जसं आहे तसं दुसरं संतांनी मांडलेलं आहे भगवंताला, तू देव मी भक्त ऐसे जाण.
वा,
आणि सेवा करू तेथे नित्य महाद्वारी. तू देव असला तरी तुझी प्राप्ती सुद्धा नको, तुझ्या दारात आम्हाला सतत सेवा कर, भजनाचा आनंद घेण्यासाठी इथं जन्म पाहिजे.
यायचं आम्हाला मोक्षविक्ष नको.
मोक्ष नको, मोक्ष सुखा हाणू लाथा, मोक्ष नको, तू देव मी भक्त, असंच पुढच्या जन्मी माझं नातं पाहिजे.
<laughs> बरोबर.
म्हणजे आम्हाला तुझी प्राप्ती झाली तर वाईट नाही आहे, पण जरी प्राप्ती झाली तरी सुद्धा आम्हाला भजन करण्यात जास्त आनंद आहे. त्यामुळं वारीचा जो आनंद आहे तो तसा साध्य आणि साधनाच्या परिभाषेत भजनानंद जो आहे तो आनंद विलक्षण आहे.
बरोबर. आपण आता हे बोलतो आहोत ते त्या केंद्रस्थानी ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज या दोन पालख्या आहेत.
हो,
त्याशिवाय आषाढीत बाकीचे संत संभारसुद्धा त्यानिमित्ताने जमा होत.
सगळे संत येतात.
तर ते त्यातले मला काही ठळक नावं आणि तुमच्या दृष्टीने अंतराचा विचार करता सगळ्यात लांबनं कोण येतं?
अंतराचा विचार करता तसं आता पूर्वीच्या काळी मुक्ताबाई सगळ्यात लांबून येणाऱ्यातले आहेत, म्हणजे एदलाबाद मेहुण म्हणू आपण, तिथून येतात.
ऐदलाबाद. हो,
त्या सुमारे 40 दिवस चालत येतात.
बरोबर.
हां, गजानन महाराजांची पालखी आता येते, यांनाही खूप वेळ लागतो. पण याशिवाय महत्त्वाच्या पालख्यामध्ये म्हणजे ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, नाथ महाराज, निवृत्तीनाथ बरं का, सोपान काका, मुक्ताबाई, चांगावटेश्वर आणि अजूनही खूप पालख्या आहेत.
निळोबा रायांची येतात,
निळोबारायही पंढरपुरात येतात. पण काही पालख्या नंतर परतही यायला, म्हणजे अगदीच माऊलींच्या काळापासून येत आहेत असं नाही, त्यानंतर यायला सुरुवात झालेली आहे. आणि
पण त्यांचाही सर्वसाधारणपणे दिनक्रम असाच असतो
साधारण सगळ्याचा आपल्या चालण्याचा वेग बघून किती रोज किती चालू शकतो याचा अंदाज ठेवून त्यांनी ते शेड्यूल बसवलेलं आहे.
बघून ते दिवस म्हणजे 30-40 काय जे असेल ते त्या ह्याच्यात हे असतात.
अगदी खरं, अगदी खरं. म्हणजे आता सगळ्यात लांबून येणारा असा जर विचार केला तर नागपूरच्या पलीकडे अमरावती आहे आणि अमरावतीवरून गुलाबबाबांची पालखी हल्ली येते पंढरपूरला.
बर,
त्यांना सुमारे 2 महिने आधी निघावं लागतं.
बरोबर
मी तर परवा अजून एका आमच्या मित्राशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की आमच्याकडे रामनवमी झाली की आम्हाला निघावं लागतं म्हणजे चालायला देवाला.
बरोबर. त्याशिवाय ते अंतर कळणार
म्हणजे चैत्र महिन्यात ते निघतात आणि आषाढीत पंढरपुरात येतात. काय आलं का, म्हणजे हे विलक्षण आहे.
हे खरंच विलक्षण आहे,
आईचं प्रेम किती असावं, विलक्षण आहे.
खरंच आहे. आईचंच प्रेम आहे, आई आणि आईचं आणि बापाचं तुम्ही म्हणतात.
अगदी अगदी खरं.
बरोबर. धन्यवाद आशुतोष.
धन्यवाद.